मुंबई गोवा महामार्गावरून येते हातखंबाजवळ गॅस टँकरला अपघात झाला आणि गेल्या दहा तासांपासून या महामार्गाची वाहतूक ठप्प आहे. महामार्गावर गॅस टँकर उलटला, त्यामुळे ही वाहतूक बंद आहे. मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. वाहतूक पूर्ववत होण्यासाठी आता आणखी काही तास लागतील अशी शक्यता आहे. टँकरमधला गॅस दुसऱ्या टँकरमध्ये ट्रान्सफर करण्याचं काम सध्या सुरू आहे. मुंबई गोवा महामार्ग सध्या ठप्प आहे. आपण ही तीन दृश्य महत्त्वाची पाहतो. तर हा टँकर उलटलेला आहे, त्यामुळे आता गॅस ट्रान्सफर करण्याचं काम सुरू आहे. तर मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. गेल्या दहा तासांपासून या महामार्गाची वाहतूक खोळंबलेली आहे. तर काय नेमकी सगळी परिस्थिती आहे मुंबई गोवा महामार्गावर जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्याबरोबर जोडले जात आहेत. प्रणव, किती वेळापासून ट्रॅफिक असं जाम आहे आणि किती वेळ अजून हे सगळं पूर्ववत होण्यासाठी लागू शकतो?
नक्कीच रात्री साडे अकरा वाजता हा अपघात झाला होता आणि अपघात झाल्यानंतर मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक पूर्णतः ठप्प करण्यात आली होती. मात्र त्यानंतर ज्या छोटी वाहनं आहेत ती निवळी मार्गे पाली या ठिकाणी वळवण्यात आली आणि अवजड वाहनं जे आहेत ते हातखंबा गावाच्या बाहेर जे आहे ते थांबवण्यात आले. आणि या साईडला जर बघायला गेलं तर लांजाकडनं येणारी जी वाहतूक आहे ती इथला हातखंबा चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी जे अवजड वाहन आहेत त्यांना थांबवण्यात आलेलं आहे. काल रात्री ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी इथल्या जे जी वस्ती आहे त्या वस्तीला पूर्णतः खाली करण्यात आलं. साधारणतः इथला स्थानिक तरुण आणि पोलिसांनी ही सगळी जबाबदारी घेतली आणि इथल्या जी लोक आहेत त्यांना एका सुरक्षित स्थळी जे आहे ते शिफ्ट करण्यात आलं होतं. आत्ताची जर परिस्थिती जर बघायला गेलो तर हा जो टँकर आहे हा टँकर आता सरळ करण्यात आलेला आहे आणि सरळ केल्यानंतर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हा जो टँकरच्या मधला जो गॅस आहे तो आता शिफ्ट करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि शिफ्ट केल्यानंतर हा जो टँकर आहे हा वरती काढला जाईल आणि त्याला सुरक्षित स्थळी जे आहे ते ठेवण्यात येईल आणि त्यानंतर इथली जी वाहतूक आहे ती सुरळीत करण्यात येईल. मात्र या सगळ्या प्रक्रियेला साधारणतः तीन तासपेक्षा जास्त कालावधी जाऊ शकतो असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलंय आणि त्यामुळं सध्या या मुंबई गोवा महामार्गावरची अवजड वाहनांची जी वाहतूक आहे ती पूर्णतः बंद करण्यात आली आहे.
दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.